अतिशय महत्त्वाचे घरगुती उपाय. नंबर 1, टोमॅटोमध्ये सैंधव मीठ घालून ते सॅलड म्हणून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाची समस्या दूर होते आणि पोटातील जंत देखील नष्ट होतात. टिप नंबर 2, कारले रक्त शुद्ध करते. मधुमेहाच्या रुग्णांना 1/4 कप कारल्याचा रस तेवढाच गाजराचा रस मिसळून प्यायला द्यावे. गाठ असल्यास किंवा हातापायांची आग होत असल्यास कारल्याच्या तेलाने मालिश करावी. असे हे कारले बहुगुणी आहे. टिप नंबर 3, मच्छर अगरबत्तीच्या वासात राहणे म्हणजे 100 सिगारेट ओढण्यासारखे आहे. यासाठी एक लिंबाचे 2 तुकडे करा व त्यात 3 ते 4 लवंगा टाका. 5 मिनिटातच सर्व मच्छर पळून जातील. हा उपाय तुम्ही घरामध्ये नक्की करून पहा. टिप नंबर 4, मेंदूचा अशक्तपणा दूर करण्यासाठी रोज एक सफरचंद खावे. तसेच दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात कच्च्या सफरचंदाची भाजी खावी. सायंकाळी एक ग्लास सफरचंदाचा रस प्यावा व रात्री झोपण्यापूर्वी एक पिकलेले गोड सफरचंद खावे. यामुळे महिनाभरातच फरक दिसून येतो. टिप नंबर 5, काळे तीळ हे कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. दुधापेक्षाही जास्त ते हाडे मजबूत करण्यास मदत करते आणि त्यांना लोहासारखी ताकद देते. टिप नंबर 6, डोकेदुखी किंवा मायग्रेशनची समस्या कमी करण्यासाठी आले आणि मधाचे सेवन करावे. तुमच्यासाठी ते खूप फायदेशीर आहे. टिप नंबर 7, रात्री पाव चमचा हळद पावडरसह दूध प्यायल्याने व्यक्ती लवकर म्हातारी होत नाही. हळदीचे सेवन केल्याने संपूर्ण चेहरा तरुण होतो. टिप नंबर 8, जर तुम्हाला खोकला किंवा घसा खवखवण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही बडीशेप आणि खडीसाखर खावी. त्यात असलेले औषधी गुणधर्म सर्दी आणि खोकल्यापासून आराम देतील. टिप नंबर 9, उकडलेले शेंगदाणे गुळासोबत खाल्ल्यामुळे शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होते आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर 10, मूग डाळ खाल्ल्याने गॅस, बद्धकोष्ठता, अपचन यांसारख्या समस्या उद्भवत नाहीत आणि ती पचायलाही खूप सोपी असते. टिप नंबर 11, मखाना दुधात उकळून रोज खाल्ल्याने हात, पाय, गुडघे, कंबर दुखणे कमी होते, हाडे मजबूत होतात आणि अशक्तपणा बरा होतो. टिप नंबर 12, खजूर खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची समस्या कमी होते आणि हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. याच्या सेवनाने वजन देखील नियंत्रणात राहते.
टिप नंबर 13, लोहाची कमतरता भरून निघण्यासाठी कांद्याला लोह, फॉलेट आणि पोटॅशियमचा उत्कृष्ट स्रोत मानला जातो. कांदा खाल्ल्याने शरीरातील लोहाची कमतरता दूर केली जाते. कांद्यामध्ये अँटी एजिंग, अँटीऑक्सिडंट सारखे गुणधर्म असतात, जे शरीराचे अनेक प्रकारचे इन्फेक्शन पासून संरक्षण करण्यास मदत करतात. टिप नंबर 10, डांग्या खोकला, रक्तदोष, घटसर्प, बहिरेपणा, कुष्ठरोग, संधिवात, मूळव्याध, यकृताचे आणि पित्ताशयाचे आजार यांवर लसूण गुणकारी आहे. कामोत्तेजना कमी झालेल्यांनाही लसणाचा उपयोग होतो. श्वास मोकळा होण्यासाठी एक लसूण पाकळी गरम करून किंचित मीठ लावून खावी. दमा कमी होण्यासाठी एक पेला गरम पाण्यात 2 चमचे मध आणि 10 थेंब लसूण रस घ्यावा. झोपण्यापूर्वी 3 लसूण पाकळ्या दुधात उकळून घेतल्याने दमा रात्री त्रास देत नाही. टिप नंबर 15, गुडघे, कोपर, मान आणि हातावरील काळेपणा दूर करण्यासाठी 1 चमचा दह्यात 1 चमचा लिंबाचा रस मिसळा आणि लावा. काळेपणा लगेचच निघून जाईल. टिप नंबर 16, लिंबामध्ये असलेले पॉलिफेनॉल अँटीऑक्सिडंट्समध्ये वजन कमी करण्याचे गुणधर्म आहेत. लिंबूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करून इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता सुधारू शकतात. या दोन्ही गोष्टी टाईप 2 मधुमेहाचे मुख्य कारण मानल्या जातात. टिप नंबर 17, चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवा. टोमॅटो आणि मधाची पेस्ट चेहऱ्यावर लावा. सुरकुत्या हळूहळू कमी होतील. टिप नंबर 18, मुतखड्याच्या आजारामध्ये लिंबू मदत करते. लिंबामध्ये असलेले सायट्रिक ॲसिड मुतखड्याचा धोका कमी करू शकते. खरं तर सायट्रिक ॲसिडमध्ये सायट्रेट नावाचे संयुग असते, जे लहान लहान मुतखड्याचे स्टोन फोडण्यास मदत करते. टिप नंबर 19, पोटाची चरबी कमी करण्यासाठी करा ह्या चहाचे सेवन. तो चहा म्हणजे ओव्याचा चहा. यात रायबोफ्लेविन असते, जे फॅट कमी करण्यास इफेक्टिव्ह असते. तर हा चहा कसा बनवायचा ते पाहूया. गरम पाण्यात ओवा, वेलची आणि आले घालून 5 मिनिटांपर्यंत पाणी उकळावे. त्याला गाळून त्याचे सेवन करावे. टिप नंबर 20, आले खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि सांधेदुखीपासूनही आराम मिळतो. आले तणाव आणि शारीरिक कमजोरी दूर करते.
टिप नंबर 21, पोटाची चरबी कमी करण्यासाठी करा ह्या चहाचे सेवन. जिऱ्याचा चहा, यात कॅलरीजची मात्रा कमी असते, जे वजन कमी करून वेट लॉसमध्ये मदतगार ठरते. हा चहा कसा बनवायचा ते पाहूया. गरम पाण्यात जिरे घालून उकळावे, त्यात लिंबाचा रस घालून सेवन करावे. टिप नंबर 22, जर तुम्हाला संधिवात किंवा सांधेदुखीचा त्रास होत असेल तर कांद्याच्या रसाने मालिश करा. कांद्याचा रस मोहरीच्या तेलात मिसळून मालिश केल्याने त्वरित आराम मिळतो. टिप नंबर 23, दुधासोबत बडीशेप प्यायल्याने चेहरा गोरा होतो आणि चेहऱ्यावर चमक येते. टिप नंबर 24, ज्यांच्या कानात तीव्र वेदना होत आहेत त्यांनी कोरफडीचा रस हलका गरम करून कानात 2 ते 3 थेंब टाका. 5 सेकंदातच वेदना कमी होतील. टिप नंबर 25, चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी तोंडावर सुरकुत्या पडल्या असतील तर आल्याचा रस कोमट करून तो रात्री झोपताना चेहऱ्यावर लावावा. सकाळी चेहरा स्वच्छ धुवून खोबरेल तेल चोळावे. या उपायाने सुरकुत्या कमी होऊन त्वचा तेजस्वी होते. टिप नंबर 26, कोमल त्वचेसाठी 2 चमचे दूध किंवा साय यामध्ये लिंबाचा रस मिसळून त्याला चेहरा आणि मानेवर थोडा वेळ लावावे आणि थोड्या वेळाने धुवून टाकावे. चेहऱ्याला ब्लीच केल्यासारखे वाटेल, त्यामुळे ते त्वचा कोमल आणि तजेलदार बनवते. टिप नंबर 27, केसांमधील कोंडा घालवण्यासाठी आंबट दही केसांना लावावे. आंबट दही आंघोळीपूर्वी केसांना लावावे व साधारणपणे 15 ते 20 मिनिटात केस धुवून टाकावे. तसेच आपण लिंबाचा रस केसांना लावला तर कोंड्याचे प्रमाणही कमी होऊ शकते. टिप नंबर 28, 1 ग्लास दुधात 1/4 चमचा अश्वगंधा मिसळा आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी प्या, तुमची उंची वाढेल. टिप नंबर 29, ताप बरा करण्यासाठी आले आणि काळी मिरी पाण्यात उकळून सकाळी आणि संध्याकाळी प्या. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि ताप बरा होतो. टिप नंबर 30, सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे पोट आणि वजन कमी करण्यासाठी चांगले मानले जाते. पपई खाल्ल्याने पोटाशी संबंधित अनेक समस्या टाळता येतात. टिप नंबर 31, बद्धकोष्ठता, डोळ्यांच्या समस्या आणि अशक्तपणा यांसारख्या समस्यांमध्ये काळे मनुके खाणे खूप फायदेशीर आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.